मी SP Jawalkar इथं गेल्या 45 वर्षापासून शिक्षण क्षेत्रामध्ये समर्पित भावनेने काम करतो आणि विविध देशामध्ये होतो. तिथल्या विद्यार्थ्यांना टीचरला ओरिएंटेशन दिलेलं आहे आणि इंग्रजी व्याकरणाचा जगातला नंबर 1चा इंग्लिश ग्रामर एज्युकेटर आहे. आज अण्णांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं समग्र फाउंडेशनच्या आणि त्यांचं नाव एवढं चांगलं आहे, कृपाळू वृद्धाश्रम. मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातून त्यांनी ज्या सत्कार मूर्तींचा सन्मान केला, विविध क्षेत्रामध्ये टॉप क्वालिटीचं काम करणाऱ्या अण्णांच्या ह्या कार्याला आभार भरून शुभेच्छा दिल्या पाहिजेत. त्याचबरोबर आमच्या भगिनी मनीषाताई भन्साळी, आमचे विधान परिषदेचे सदस्य सन्माननीय संजयजी केनेकर आणि आमच्या सुनबाई ज्योतिताई थोरात हे सगळेच मान्यवर या ठिकाणी जगदीश वेदपाठक असतील आणि ह्या टीममध्ये जवळपास जवळकस क्लासेस असेल, ज्ञानप्रकाश विद्या मंदिर असेल, माझ्या तिन्ही शाळा मिळून असतील तर यांचे 20% मुलं काम करत होते. तुम्हा सगळ्या प्रेस मीडियाला सुद्धा दाद दिली पाहिजे की एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात. मला असं वाटतं खूप मोठं काम अण्णांच्या हस्तेने घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
ज्याला कोणी नाही वाली त्याला कृपाळू वृद्धाश्रमाची सावली या उक्तीप्रमाणे आपला छत्रपती संभाजीनगर येथे कृपाळू वृद्धाश्रम असून ह्या वृद्धाश्रमामध्ये 20-22 लोकांचा मोफत सांभाळ केला जातो. आणि आज आपण खऱ्या अर्थाने विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सर्व स्तरातील लोकांचा आज इथं गुणगौरव केलेला आहे. या कार्यासाठी मला आमचे सहकारी आदरणीय फंटे साहेब, आदरणीय कातार साहेब, वेद पाठक साहेब, मिश्रा साहेब व आमच्या सर्वांचे आधारस्तंभ ताई मनीषाताई भन्साली तसेच केनेकर सरांनी सुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावून हे केल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
भगवती मनीषा संजय भन्साळी, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष. कृपाळू वृद्धाश्रमच्या वतीने आयोजित आजच्या या जीवन गौरव पुरस्कारासाठी 100हून अधिक पुरस्कार दिले गेले आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आज लोक इथे आले. मी मनापासून संतोष सरांना अभिनंदन करते की ज्यांच्या मनात इतकी सुंदर कल्पना आली. मी त्यांच्या आईला कोटी कोटी प्रणाम करते की ज्या आईने असे संस्कार दिले की त्याच्या मुलाला फक्त स्वतःच्या आई वडिलांचा विचार न करता आपल्या समाजात जे रंजले वा गांजले पुसतोस त्यांची आसवे, अशा पद्धतीने संतोष सरांनी विविध क्षेत्रात ज्या महिला वृद्धाश्रमात आहे आणि जे त्यांच्यापर्यंत आले त्यांच्या 25 लोकांचा सांभाळ ते करत आहे. मागच्या 3 वर्षापासून ही सेवा अविरत चालू आहे.
मालिश करून आपलं जीवनयापन करणारे संतोष सर आणि त्यांच्या मनातल्या या कल्पना आणि आज याला या प्लॅटफॉर्मवरून विविध संत महंत यांच्या उपस्थितीत जवळकर सर अशा दिग्गज शिक्षण तज्ज्ञ यांच्या अध्यक्षतेत आणि आपले नवीन झालेले आमदार आदरणीय संजयजी केनेकर आणि अन्नदान या क्षेत्रात खूप मोठं काम असलेले नम्रता केटरिंगचे नितीनजी मुगदिया यांच्या उपस्थितीत आज हा सोहळा पार पडला. आज आम्ही आमच्या कार्यक्रमाचं सर्वात मोठं जमेची बाजू या 150 पुरस्कारामध्ये यंगस्टर सर्वात जास्त होते. संतोष सरांनी ते निवडून आणले आणि आपण म्हणतो समाज कुठेही जरी गेला तर आज आम्ही बघितलं की समाजात असे तरुण मुलं आहेत की ज्या सेवेच्या क्षेत्रात काम करत आहे आणि त्यांना बघून आज आमच्या डोळ्यात आनंद अश्रू आले की एवढ्या लवकर चांगल्या वयात जर ते चांगल्या कामाला सुरुवात करत असेल तर देशाचं भविष्य निश्चितच खूप चांगलं आहे. परत एकदा या कार्यक्रमाच्या सुंदर नियोजनासाठी, आयोजनासाठी दिसणारे लोक तर आहेच, पण पडद्यामागील ज्या लोकांनी खरोखर या कार्यक्रमाच्या चांगल्यासाठी काम केलेलं आहे त्यांना मनापासून मी धन्यवाद देते. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी सरांचं अभिनंदन करते आणि दूर दूरहून वेळ काढून रविवार जरी असला तरी आलेल्या सर्व पुरस्कारकर्त्यांचं अभिनंदन करते. आणि मीडिया सर्वात प्रमुख, सगळे कार्यक्रम तुम्ही कव्हर करता पण आज हा कार्यक्रम तुम्ही कव्हर केला यासाठी तुम्हाला मनापासून खरोखर वेगळं धन्यवाद आहे. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी गणेश फंटे, छत्रपती संभाजीनगर.
सर, आज काय कार्यक्रम होता आणि त्याविषयी?
आज समग्र सोशल फाउंडेशन या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष अण्णा सुरडकर यांच्या कृपाळू वृद्धाश्रमांतर्गत महाराष्ट्रातील तळागाळात काम करणाऱ्या सामाजिक क्षेत्रातील विविध संस्था आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जवळपास 150 विविध संस्था आणि सामाजिक कार्यकर्त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं.
आजच्या कार्यक्रमात कोण कोण प्रमुख पाहुणे होते?
आजच्या कार्यक्रमाला सन्माननीय आमदार आपले संजय भाऊ केनेकर, मनीषाताई भन्साळी, विविध मंचावरती विविध महामंडलेश्वर, विविध सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते.
हे पुरस्काराची निवड कशी केली आणि कुठून?
सर, आजच्या कार्यक्रमात कोणाला पुरस्कार देण्यात आला?
या पुरस्काराची निवड आपण ऑनलाईन गुगल फॉर्मद्वारे त्यांची माहिती घेतली, त्याच्यानंतर बरेचसे अर्ज आले, त्याची छाननी करून मग हे पुरस्कार वितरित करण्यात.
पुरस्काराचं स्वरूप काय?
पुरस्काराचं स्वरूप प्रमाणपत्र आणि प्रशस्तीपत्र या पद्धतीने करण्यात.
महिला मोर्चा आघाडी अध्यक्ष. मला आज संतोष अण्णांनी खऱ्या अर्थाने भाऊ जो बहिणीच्या मागे उभा असतो तो भाऊ मला इथे बोलवलं. कृपाळू वृद्धाश्रम याद्वारे आज मला जीवन गौरव हा पुरस्कार देऊन सन्मानित केलं. अरे येण्याचे जाण्याचे खूप मार्ग असतात, वृद्धाश्रम आहे, मृत्यू आहे, बालिकाश्रम आहे, बालकाश्रम आहे, परंतु येण्याचा एकच मार्ग आहे तो म्हणजे आई आणि एक बापाचं छत. ते अण्णांनी आज पूर्ण सिद्ध करून दाखवलं. म्हणून संतोष अण्णा आणि कृपाळू वृद्धाश्रम आलेले सर्व थोर संत महात्मा, भन्साळी मॅडम, आमदार संभाजीनगरचे, या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद. वंदे मातरम.
मी मुंबई कल्याणवरून आलो आहे.
अण्णांचा आश्रमाच्या विषयी मी कल्याणमध्ये बघितला की अण्णांनी ग्रामीण भागामध्ये आश्रम चालू केला आहे. आश्रमचं कार्य अतिशय उत्कृष्ट आहे. अतिशय उत्कृष्टपणे तिथं ते निराधार लोकांना ते सहारा देत आहेत. वृद्धाळू आश्रमचं कार्य हे उत्कृष्टपणे चालू असून अण्णांनी जो सामाजिक छोट्या मोठ्या संस्था आहेत त्यांचा जो गौरव केलेला आहे तो अतिशय उल्लेखनीय आहे. आजच्या या कार्यक्रमाला येऊन एवढ्या लांबून आम्हाला कुठेतरी वाटलं की बाबा एक कार्यक्रमात जिथं आलोय आपण, तिथं कर्तृत्ववान संस्थेचा उल्लेख होत आहे. मी समाधान विठ्ठल इंगळे, छत्रपती शाहू महाराज वृक्ष संवर्धन समिती कल्याण इथं आपण ही संस्था चालवतो.
सन्मान करण्यासाठी या ठिकाणी स्मृतिचिन्ह मयूर आपण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.